नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला मकर संक्रांती स्पेशल तीळ पापड कसा बनवायचा ते सांगणार आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने कमी साहित्यात कमी वेळेत आज आपण तीळ पापड बनवणार आहे. चला तर आपण आता तीळ पापड कसा बनवायचा तो बघूया. कृतीला सुरुवात करूया. एका प्लेटमध्ये एक वाटी इतके तीळ हे व्यवस्थित निवडून घेतले, खडे वगैरे काढून घ्या, साफ करून घ्या. तुम्हाला जितपत तीळ पापडे बनवायची आहे त्या अंदाजानुसार तुम्ही तीळ वाढू पण शकता. एक कढई गरम होण्यासाठी ठेवली, त्याच्यामध्ये आता आपण तीळ टाकून घेऊया. तिळाला व्यवस्थित खरपूस असं भाजून घ्यायचे. जोपर्यंत कढईमध्ये तीळ उडती नाही तोपर्यंत समजून घ्या आपले तीळ व्यवस्थित भाजले नाही. या पद्धतीने आपण सर्व तीळ व्यवस्थित भाजून घेऊया. तीळ म्हटलं का शरीरासाठी अत्यंत पौष्टिक असा घटक आहे. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं. लहान मोठ्यांनी, म्हाताऱ्या माणसांनी सगळ्यांनी आवर्जून हे तिळाचं सेवन केलंच पाहिजे. आपले सर्व तीळ व्यवस्थित भाजून झाले. त्याच कढईमध्ये आता आपण एक चमचा इतकं साजूक तूप घालून घेऊया. तुपाला व्यवस्थित मेल्ट होऊन देऊया. त्याच्यामध्ये आता आपण गरजेनुसार गूळ घेतला आहे. तुम्हाला गूळ पापड कसा पाहिजे, गोड फिकट, त्या अंदाजानुसार तुम्ही गूळ घेऊ शकता. मी एक वाटी तीळ घेतले तर अर्ध्या वाटीला थोडासा वरती गूळ घेतला आहे. गुळाला व्यवस्थित मेल्ट करून घेतलं आहे. आता आपला गुळाचा पाक तयार झाला आहे का नाही ते बघूया. एका वाटीमध्ये पाणी घ्या थंड, उचटणीच्या साहाय्याने त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं गुळाचा पाकाचा एक थेंब टाकूया. हे बघा, आपला गुळाची व्यवस्थित गोळी होती आहे, म्हणजे आपला पाक एकदम परफेक्ट असा झाला आहे. त्याच्यामध्ये आपण जे बी भाजलेले तीळ आहे ते सर्व टाकून घेऊया आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅस हा कमीच ठेवा, फुल गॅस ठेवू नका. या पद्धतीने आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता आपण एकीकडे बटर पेपर घेतला आहे, त्याच्यावरती आता आपण झालेले ते सर्व मिश्रण आता त्यावर टाकून देऊया. उचटणीच्या साहाय्याने या पद्धतीने गोल आकारामध्ये व्यवस्थित पसरून द्या. पसरून झाल्यानंतर त्याच्यावर आपण आता भरपूर सारे ड्रायफ्रूट्स घालूया. तुमच्याकडे जे बी ड्रायफ्रूट्स असतील ते घातले तरीही चालेल. मी बदामाचे काप टाकून घेतले. जो बी बटर पेपर उरलेला आहे तो सर्व आता या पद्धतीने त्यावर टाकून देऊया आणि लाटण्याच्या साहाय्याने पातळ असा पापड आपल्याला लाटून घ्यायचा आहे. पटपट लाटा, ही प्रक्रिया पटपट करा म्हणजे आपला पापड पटकन पातळ लाटल्या जाईल. जितका पातळ पापड लाटशाल तितका आपला पापड ठिसूळ होतो आणि तो जास्त दिवस टिकतो आणि खायला पण चविष्ट असा लागतो. आपला सर्व पापड आता लाटून झाला आहे. आता आपण लगेच जो बी बटर पेपर त्याच्यावरती टाकला आहे तो सर्व लगेच काढून घेऊया. गरम गरमच काढा म्हणजे बटर पेपर पटकन निघल्या जाईल. तीळ पापड जर थंड झाला तर तुमचा बटर पेपर चिटकून बसू शकतो. तुम्ही पाण्याचा हात लावला नंतर काढला तरीही चालेल. आपला सर्व तीळ पापड आता तयार झाला आहे. आपण तुपाचा वापर केल्यामुळे आपल्या तीळ पापडला खूपच छान चमक आली. तुम्ही बघू शकता, तूप हे आवर्जून वापरा. एकदम क्रिस्पी कुरकुरीत भन्नाट असा आपला तीळ पापड तयार झाला आहे. तुम्ही या मकर संक्रांतीला स्पेशल या पद्धतीने तीळ पापड नक्की बनवून बघा. अगदी सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला तीळ पापड दाखवला आहे. शरीरासाठी अत्यंत पौष्टिक आणि हेल्दी असा आपण आज तीळ पापड बनवला आहे. नक्की या पद्धतीने बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व एकदम मार्केटसारखा तीळ पापड घरच्या घरी तर नक्की बनवा. लहान मोठे सगळे आवर्जून खातील.
चला तर भेटूया अशाच एका नवीन नवीन पुढच्या रेसिपीसोबत.